नमस्कार, नवजीवनकर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण यूट्यूबवर जी ग्राउंडची सिरीज घेऊन येतोय त्या सिरीजमध्ये मी काल तुम्हाला 100 मीटरच्या स्टार्टबद्दल थोडंसं सांगितलं, म्हणजे जास्त सांगितलं नाही आणि काय करायचं ते सांगितलं. आज आपण 100 मीटरचा प्रॉपर स्टार्ट कसा घ्यायचा हे शिकणार आहे. तसेच ते झाल्यानंतर आपण जे मोटिवेशन आहे ते घेणार आहे. मी फक्त आज स्टार्टच शिकवणार आहे. स्टार्ट शिकवल्यानंतर तुम्हाला मोटिवेशन करणार आहे. तर मित्रांनो चला मग जाऊया आपल्या यूट्यूब व्हिडिओकडे. नुसतं उठायचं, ॲक्शन करायचं. सेट, ओके, रिलॅक्स. बघा हे जे हात आहेत, हे हात असं हे झालं पाहिजे, सपोर्ट झाला पाहिजे. ओके, कम्फर्टेबल अंतर पाहिजे. मान खाली, रिलॅक्स. ओके, हां चला उठ उठ परत, रिलॅक्स बॉडी. हां आता बघा कसं बसायचं. चलो ऑन your mark. बघा हाताचं हात बरोबर इथं टच करायचं नाही, हाताची बोटं जुळलेली, पाय इथून एक पाय माग, गुडघा बरोबर. हां बघा हा गुडघा बरोबर आणि बसायला एकदम कम्फर्टेबल वाटतंय, पायात जास्त अंतर नाही पाहिजे. सेट, सेटला ही पोझिशन झाली पाहिजे आणि गो. ओके चला, हाताची पोझिशन, हा खाली लक्ष, सेट, गो. आता मी पोरांचं स्टार्ट घेतलं होतं. हे स्टार्ट जो पहिला स्टार्ट आहे तो एकदम क्विक झाला पाहिजे. अजून ह्यांच्यात वेग डेव्हलप झाला पाहिजे, त्यासाठी रेषा मारून अजून वेगवेगळे पर्याय असतात स्टार्ट सुधारायसाठी. तर हे पर्याय मी तुम्हाला नंतर सांगेन. अजून हे व्हिडिओ आपलं कमीत कमी आपला व्हिडिओला कमीत कमी 100 लाईक असल्या त्यापासून मी सुरू करणार आहे की आपल्या व्हिडिओला म्हणजे 100चा स्टार्टला अजून वेग वाढायसाठी काय केलं पाहिजे काय नाही. तर मित्रांनो तर असंच बने राहा व्हिडिओ बरोबर. बघूया अजून पुढं अजून काय काय घेतोय मी. शाबास शाबास शाबास. ओके चलो set go work. Okay set go. On your mark, relax. On your mark म्हणजे बसलाय. On your mark, Set, go. मित्रांनो, आपलं हे व्हिडिओ तर चालतच राहतील, पण फिजिकल बरोबर आपल्याला मोटिवेशनची सुद्धा खूप गरज असते. की बघा, भरती जवळ आल्या, ज्या मुलांचं फिजिकल होत नाही किंवा ज्या मुलांचा अभ्यास होत नाही ती एक नैराश्याच्या भूमिकेत जातात. आणि आपण यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आपण रील बघतो की अमक्या अमक्याला 45 मार्क पडले, अमक्या अमक्याला 48 मार्क पडली, अमक्या अमक्याला 92 मार्क पडली लेखीला. असं आपण त्यांच्याबरोबर तुलना करतो आणि आपण जे मोटिवेशन असतं ते आपण लूज करून घेतो. आपण त्यांच्याकडून मोटिवेशन घेतलं पाहिजे. ती जी मुलं असतात 90 मार्क पाडणारी, ती जी मुलं असतात 48 मार्क पाडणारी, त्या मुलांनी ज्या वेळेला मागल्या वर्षी एका मार्कानं बाहेर पडलेला असतो त्या त्या तारखेपासून ते आजच्या तारखेपर्यंत ती ग्राउंडमध्ये टिकून राहतात. तसंच आपलं फिजिकल चालू ठेवतात, तशीच आपला लिखित अभ्यास चालू ठेवतात आणि नंतर त्या ह्या स्टेजला ती मुलं आलेली असतात. परंतु तुम्ही काय घाबरून जायचं नाही. तुम्ही जर आता उशिरा सुरुवात केलेली असेल किंवा तुमच्याकडून ही जर चूक झालेली असेल, तुम्ही मागल्या वेळेला 1-2 मार्कांना बाहेर पडला आणि ग्राउंड आल्यानंतर तुम्ही जॉब करत असशीला, काय करत असला आणि नंतर चालू केलं तरी सुद्धा घाबरून जायचं नाही. की बघा काय असतं की आपल्याला आपल्या बॉडीत एक म्हणजे एनर्जी असती. ते एनर्जी म्हणजे आपलं अंतर्मन. त्या अंतर्मनात जर आपण विचार केला की आपण काही करून ह्या वेळेला भरती होणारच आहे, त्या मुलाला जर 48 मार्क पडत असली तर आपल्याला का 48 मार्क पडत नाहीत, आपल्यात कुठली गोष्ट कमी आहे, या गोष्टीचा जर आपण विचार केला, ज्यावेळेला आपण ग्राउंड करत असतो त्यावेळेला थकून न जाता सकाळी उठल्यानंतर असं वाटतं की राहू दे आता बास बाबा ग्राउंड नको, आणि आपण कारणं शोधत असतो की बाबा सर फिजिकलचं बरोबर घेत नाहीत, सरांनी पायच माझं दुखावलं. म्हणजे प्रत्येकाच्या अकॅडमीत प्रत्येकजण असं काहीतरी सॉंग काढत असतो, माझं पाय दुखत्यात, माझं बूट बरोबर नाही, हे बरोबर नाही, ते बरोबर नाही, अशी कारणं न शोधता आपण ज्या असेल त्या परिस्थितीमध्ये फिजिकल केलं पाहिजे. आणि ही गोष्ट मनात ठेवली पाहिजे की आपण ही गोष्ट पूर्णच करणार, ही गोष्ट मला मिळणार म्हणजे मिळणार, अशी ज्या वेळेला आपण मनामध्ये विचार घेऊ त्यावेळेलाच ती गोष्ट सिद्ध होत असते. बघा, एक अमेरिकेच्या एका मासिकामध्ये आलेलं की जर तुम्ही एखादी गोष्ट 40 दिवस केली तर 41व्या दिवशी ती गोष्ट तुम्हाला करावी लागत नाही, ती ऑटोमॅटिक ती गोष्ट घडत असते. तसंच आहे मित्रांनो, जर तुम्ही फिजिकलमध्ये सातत्य ठेवत असला तर ती तुम्हाला म्हणजे सांगायची गरज भासत नाही, तुमचं इव्हेंट 100% ग्रो होतच जातात. काही वेळेला काहींची बॉडी अशी असते की ती लगेच ग्रोथ होत नाही आणि काहींच्या बॉडीत लगेच ग्रोथ होते. मित्रांनो, तुमच्या शरीरात 100% ग्रोथ होणार, फक्त तुमच्या विचाराची ग्रोथ झाली पाहिजे. तुम्ही डिमोटिवेट झाला नाही पाहिजे. आणि तुमच्याकडे जर सामर्थ्य तुम्ही वाढवलं, बघा, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत आणि इतर नेते आहेत, त्या नेत्यांची नावं घेतली जातात. अजून छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ 1600चा होता आणि आजसुद्धा शिवाजी महाराजांचा आपण मोटिवेशन घेतो. याचं मोटिवेशन घ्यायचं कारण नेमकं काय आहे की त्यांनी त्यांच्या जीवनात केलेला त्याग, यामुळं आपण त्या मोटिवेशन त्यांचं घेतो. तसंच आपण सुद्धा आपल्या जीवनात काही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. त्याग केला पाहिजे म्हणजे मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे. परत इतरांना जो आपण वेळ देतो ते वेळ बंद केला पाहिजे आणि आपण स्वतःला, आपल्या ग्रोथला, आपल्या फिजिकलला, आपल्या अभ्यासाला हे दिला पाहिजे, वेळ दिला पाहिजे आणि आपण सक्सेस झालो पाहिजे. बघा, ज्या वेळेला तुम्ही सक्सेस व्हाल त्यावेळेला, म्हणजे भरती होणं हे जीवनातलं अंतिम यश नाही, पण ज्या वेळेला तुम्ही संघर्ष करत असता, संघर्ष करताना थोड्याशा फरकानं जरी तुम्ही बाहेर पडला तरी तुम्हाला असं वाटलं पाहिजे की मी स्वतःच्या हिमती ताकदीवर मी आज इथपर्यंत पोचलोय, पुढल्या वेळेला थोडीशी ताकद लावली तर माझं 100% होऊन जाईल. अशी ज्या वेळेला असं परत तुम्ही विचार करू शकता. बघा, निगेटिव्ह विचार करू नका. ग्लास पाण्यानं भरलेला आहे, ह्यो ग्लास पाण्यानं अर्धा रिकाम आहे असं न म्हणता अर्धा ग्लास भरलेला आहे असं ज्या वेळेला आपण विचार करू, म्हणजे पॉझिटिव्ह विचार करायचा कुठल्याही गोष्टीचा. आपलं जर ग्राउंड सुधरत नसलं तर आपण असं करायचं की म्हणजे का सुधरत नाही आपल्यात ते हे करायचं आणि आपल्यात इतकं स्पिरिट आणायचं की बोलायचं काम नाही, की त्या संघर्षाला सुद्धा वाटलं पाहिजे की हा मुलगा आहे ना, या मुलासारखा आजपर्यंत मी संघर्ष बघितलाच नाही आणि ह्याला तर 100% यश दिलंच पाहिजे. मित्रांनो, हे भरती होणं हे मी सांगतोय की अंतिम यश नाही आपलं. आपलं अंतिम यश ह्या जगात आपलं नाव मोठं झालं पाहिजे, आपलं अस्तित्व झालं पाहिजे. जसं शिवाजी महाराजांची यांची नावं घेतली जातात तसं सुद्धा या भरती क्षेत्रात आपलं नाव घेतलं पाहिजे. यासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. मित्रांनो, 100% तुम्ही संघर्ष करा, यश तुमच्या नेहमी पाठीशी राहील. तर मित्रांनो, चला तर मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.